हाय गाईज, नमस्कार, आदापदा आणि मी आहे तुमचा वैभव दादा. <laughs> तर तुमचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग थोडा वेगळा होणार आहे, थोडा काय खूपच वेगळा आहे आणि खूपच, कारण आज फक्त वैभव दादा आहे आणि वैभव दादाची मम्मी म्हणजे तुमच्या गोड काकू आहेत ब्लॉगमध्ये.
बाकी तुमची गोड दीदी, कडवट दीदी नाही आहे ब्लॉगमध्ये, मी तुम्हाला आधी सांगतो. येऊ शकते ब्लॉगमध्ये, पण ब्लॉगच्या एंडिंगला किंवा नंतर येऊ शकते, आता तर नाही आहे.
ते सोडा. तर काय आजच्या ब्लॉगमध्ये थोडं काहीतरी नवीन आहे. तर आज ना मी आता जॉबहून लवकर आलेलो आहे, कारण आमच्या घरी कार्यक्रम आहे आणि कार्यक्रमात फक्त 2 ते 3 माणसं सामील आहेत. 3 माणसं आणि तुम्ही सगळे सामील आहेत, बाकी कोणच नाही. कार्यक्रम छोटासा आहे. कार्यक्रम तसा आम्हाला मोठा करायचा होता, पण आम्ही करू शकत नाही, कारण आम्ही आता मुंबईमध्ये आहोत. तर आज काय काय बोलतात आहे ह्याला?
काय बोलतात पण कार्यक्रमाला काय बोलतात आजच्या?
पौर्णिमा.
पौर्णिमा नाही का?
काय? हा, सवासणी बोलतात ह्याला. सॉरी, सवासणी मला माहिती, पण मी आईला असंच विचारलं कन्फर्मेशनसाठी. ठीक आहे. तर आज आहे पौर्णिमा आणि आज आमच्या घरी सवासणी असं बोलतात आहे. तर आज दिवसभर आईनं साफसफाई वगैरे केली आणि आई बोलली
मला लवकर जॉब होऊन, तर त्याच्यासाठी मी लवकर आलो थोडंसं. मी यायच्या आधीच आईने सगळं तयारी करून टाकली, सगळं स्वयंपाक बनवून टाकला. म्हणलं आई थांब, ब्लॉग बनवायचा आहे, ब्लॉग बनवत बनवत आपण बनवूयात, सगळं बनवायचं. पण नाही, आमची आई कधी ऐकणार नाही आम्ही सांगितलेलं. पण ते पण सोशल मीडियाचं हे चार हात लांब राहते आमच्या आई सोशल मीडियापासून. मला घेऊ नको, मला घेऊ नको. तरी पण मी आज तिला घेणार आहे कॅमेऱ्यामध्ये, मी ब्लॉगमध्ये घेणार आहे, कारण तुम्हाला सगळ्या आईचा ब्लॉग बघायला खूप आवडतं, मला माहिती आहे. तर त्याच्यामुळे ना तर मी हे सांगतो तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये थोडंसं. तर आज पुरणपोळी स्वयंपाक वगैरे, तर ती सवासणी परड्या वगैरे जेवण घालतात ना गावाकडे, तसं करायचं आम्हाला. ॲक्च्युली आम्हाला कोणतरी सांगितलंय आणि ते केलं चांगलं असतं. सो आम्ही गावाकडे वगैरे केलं का काय गावाकडे कधी? नाही केलं, कारण आम्हाला एवढं काही माहित नव्हतं. पण आता मुंबईला आल्यावर करायला लागलो आम्ही ते. पण ते पण खूप प्रॉब्लेम आहेत आमच्या घरामध्ये. तुम्हाला माहिती आहे आम्ही मुंबईमध्ये राहतो, मुंबईमध्ये कोण नसतं कोणाचं नाही का, डाळ भात लोणचं कोण नसतं कोणाचं पण. आणि मुंबईमध्ये आमचे जास्त रिलेटिव्ह, एक पण रिलेटिव्ह नाही, ते पण आहे. पण नाही का एक मराठी बाया नाही तिकडे आहेत, पण खूप मोठ्या मोठ्या घरच्या आहेत, पैशावाले. आमच्या बिल्डिंगमध्ये तर आम्ही कोणाशी बोलत नाही, तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी. आणि कोणाच कोणाशी, आम्हीच कोणाशी बोलत नाही असं नाही, कोणच कोणाशी बोलत नाही, फक्त माइंड your own business, म्हणजे त्यांचं त्यांचं असतं. सो असा हा कार्यक्रम आहे. ह्या कार्यक्रमामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुम्ही गावाकडचे असाल किंवा मुंबईमध्ये पुण्यामध्ये असाल, तुम्हाला ऑलरेडी माहीत असणार की परड्या जेवायला घालणं, देव देव गाणी, देवाला देवाला जाणं, खूप सारं जेवण बनवणं आणि ते बायांना जेवण, बायांना लेकरांना जेवण घाल, मतलब घरी बोलवणं, आमंत्रण देणं आणि जेवणं आणि ते परड्या वगैरे त्यांची पूजा करणं, त्यांना जे काय आहे ते करणं. पण आता मुंबईमध्ये आम्ही काही हे करू शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं सल्ला घेतली काही लोकांची. तर ते बोलले, म्हणजे मी पण असंच मानतो की जर तुमच्या मनामध्ये देवाची भक्ती असेल तर तुम्ही देव कसं पण उभा राहतो तुमच्यासाठी. तर आपण आता आईकडे जाऊयात आणि आईशीच बोलूयात, म्हणजे आईला फ्रेममध्ये घेऊयात आणि बोलूयात. एक मिनिट. तर ही आहे आमची आई आणि हा आहे तुमचा आदापादा वैभव दादा. आमची आई थोडीशी अनकम्फर्टेबल आहे, कारण तिने साईड पिन नाही केलेली, आंघोळ तिनं पण आताच केली.
तर काय आपण बोलूयात की आम्हाला कोणतरी सांगितलं की तुम्ही हा जेवण नाही घालू शकत तर ठीक आहे, पण बायांना वगैरे नका बोलू. आणि आम्ही बोलू पण शकत नाही, इकडे कोणी येणार नाही जर असं बोलू की आमच्या घरी जेवायला हे आम्ही काही असे आहेत का तसे आहेत का, खूप 100 प्रश्न. आमची आई अनकम्फर्टेबल फील करते बरं का स्वतःला, त्याच्यामुळे अशी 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 करते. बरं ठीक आहे आई, तू छान दिसतेस कॅमेरामध्ये आणि तुला खूप जण प्रेम करताय, म्हणजे सगळे बोलतात आईला आणा की ब्लॉगमध्ये, आईला आणा की आईसोबत ब्लॉग बनवा आणि मला बघायचं आईला, आम्हाला बघायचंय. खूप जण बोलतात की नाही का आईसोबत ब्लॉग बनवा, पण आमची आई कधी कधी तिच्या मनावर असते, तिच्या मनावर केलं. पण आज ती थोडीशी कामामध्ये बिझी आहे, कंटाळा येते, पण तिला सोडा. मी तुम्हाला सांगतो की आज आम्ही काय करणार आहे. तर त्या बोलले की आम्हाला तुम्ही देवपूजा करा वगैरे. तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही देव आणले घरी, आता स्वामींना आणले खूप जण. आणि आम्ही ना विठ्ठल, मी आता सांगतो तुम्हाला, रिव्हील करतो, विठ्ठल रुक्माईची मूर्ती आणली, दत्तगुरूंची मूर्ती आणली आणि येडेश्वरी आमच्या गावाच्या इकडे आंबाबाईची मूर्ती आणली. ठीक आहे. सो हे देव आमच्या आता स्थान ग्रहण करणार आहे त्यांच्या देवघरामध्ये. तर त्याच्यामुळे आई आज नैवेद्य वगैरे केलाय, सगळं केलंय आणि पूर्ण स्वयंपाक केला जे की आम्हाला खूप आवडतंय. आणि आई आम्हाला पण केली पोळी.
केली बाबा, केली.
हां, तर काय म्हणत होतो? हां, तर खूप मिनिमल केलं आम्ही. तर आज परडी वगैरे इकडे कोणीच नाही, कोणच येणार नाही. तर आम्ही काय केलंय, तर ते बोलले की तुम्ही 5 ताटं जेवायला वाढा, त्यांची पूजा करा, त्यांना पूजा करा आणि ते कोणाला तरी द्या, मंदिरामध्ये ठेवा किंवा रस्त्यावर वगैरे बाया वगैरे असतील तर म्हणजे भिकारी वगैरे तर त्यांना देऊ शकतो जेवण. पण इकडे आम्ही ज्या एरियामध्ये राहतो तिकडं तर लांब लांबपर्यंत असं नाही आहे, तर आम्ही मंदिरामध्ये ठेवणार आहेत, हे नाही. आणि माझी मम्मी पण. तर मी तुम्हाला सगळं आज दाखवणार आहे की मुंबईमध्ये अशा स्थिती मतलब परिस्थितीवर आम्ही कसं मात करतो किंवा कसं करतो सगळं हँडल. तर एक मुंबईकर हा चांगलाच मतलब हे करू शकतो. पण आम्ही ॲक्च्युली कसं आहे माहिती का, काही काही मुंबईकर बघतात आमच्या लोकांना, ते म्हणतील की आम्ही तर करतो सगळं, आम्ही आमच्याकडे हे चालतं. पण आम्ही फक्त 1 वर्ष पण नाही झालं आम्ही मुंबईमध्ये, मतलब मी राहतो 3 वर्षापासून मुंबईमध्ये, पण आई 6-7 महिने झालं आई आली आणि दीदी झाली 8-9 महिने. सो आता खूप आमची ओळख नाही किंवा काहीच नाही आहे आणि नाही करू शकत आम्ही सगळं हे. तर आणि हां, मोठी आमची सत्यनारायणची पूजा पण नाही केली घरामध्ये किंवा काहीच मोठं देवकार्य केलेलं नाही आहे. आम्हाला ते करायचं आहे पण ते काही कारणामुळे नाही करू शकत. पण आज आम्ही काय करणार आहोत माहिती का, तर हे द्रोण आणले आम्ही 5, तर ह्याला जेवायला वगैरे वाढायची पूजा करायची आणि ते मंदिरामध्ये ठेवून यायचं. आमच्या इकडं महादेवाचं वगैरे मंदिर आहे, गणपतीचं आहे, खूप काय आहे, तर तिकडे जवळ नाही, थोडंसं लांब आहे, तर ते ठेवणार आहे. तर मी म्हणत होतो की खूप सारे मुंबईकर म्हणतील की आम्ही ते करतो, पण आम्ही आता राहतो तिकडं एकटेच, बिल्डिंगमध्ये तसं कोण नाही आहे. आणि बिल्डिंगमध्ये चॉलमध्ये ते करू शकतो, जेव्हा आपण चॉलमध्ये राहतो ना, 4 घर मतलब शेजारी वगैरे, तर ते लोकांची आपण बोलू शकतो, ते मराठी असतात, कनेक्शन चांगलं असतं. पण बिल्डिंगमध्ये कोण कोणाशी बोलत नाही. आईला आधी मुंबईला आधी यायच्या आधी वाटलं होतं की हा मी चांगलं तिकडे कनेक्शन करेल, मैत्रीण असेल वगैरे वगैरे, तिच्या आहेत पण मिनिमल, जास्त कोणीच नाही बोलत. हे नाही, तुला काय बोलायचं त्याच्यावर?
नाही बोलत.
आईचं मत गेलं, तू पण बोल नाही थोडंसं मोठ्यानं.
काय बोलू वैभव, मला काम.
बोल बोल. हा
काय बोलू?
काय देवाचा दिवा?
तुझी इकडे एक पण मैत्रीण नाही का? तुला जास्त बाया बोलत नाही, तुला काय वाटतं?
नाही ग, नाही काय वाटत मला, तू दीदी बोलतो बस, मीच बोलत नाही तुझ्या.
हा का? कधी असं एकटेपणा वाटत नाही? दिवसभर घरी असते, का वाटत नाही?
नाही बाबा, मला नाही काय वाटत. करमत करमत देव करमत, तू दीदी आहे.
का कर म्हणतो? मी दिदी आहे आणि ती दिवसभर कामामध्ये बिझी असते, हे करते करते, त्याच्यामुळं असंच कपडे धुणे खूप काही काम असतं तिला.
कपडे धुणे काय काय
तुम्ही ऐकता तिच्या ते सांगतेस. तर आज आपण आता मी तुम्हाला दाखवतो की आईने काय नाही, मी माईक आणतो, त्याच्यामुळे आईचा आवाज क्लिअर येईल तुम्हाला.
काय केलं?
हा तर आता माईक लावला, आईला पण लावा. आई फर्स्ट टाइम माईक लावते, काय काय माहिती याच्या आधी थांब, याच्या आधी लावलं असेल तर आई पडू देऊ नका फक्त कुठं, ठीक आहे?
होय होय, काय बी कसं करतो तुला? नाही बाबा, मला काय, मला काय
साडी वगैरे हे करू देऊ नको, ठीक आहे? <coughs> तर आईने काय केलं मी तुम्हाला दाखवतो, ठीक आहे आधी. तर इकडं आईने नैवेद्य वगैरे केला, खूप मिनिमल केलं असं, तुम्ही don't mind guys, कारण तुम्हाला माहिती आहे आमची परिस्थिती आणि आम्ही खूप काही. तर इकडे आईने नैवेद्य वगैरे केलं देवांना आणि इकडं पाच नाही केलंय,
पाच इथे देवाला घरचं दिलं.
हा एक इकडे ठेवणार आहे, हा
ताट भरायचंय रे, ताट ठेवलं ना ताटाने, ताटाने ठेवलं
हा तर एक इकडे देवाला ठेवणार आहे आणि चार इकडे ठेवणार आहे.
पाच ताट आहे.
हा ठीक आहे, तर मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट. तर गाईज मी तुम्हाला दाखवतो आता.
देवाचा दिवा आण तेवढा लाव. देवाचा दिवा आण ना, दिवा तिथं आहे, देव पलीकडे आहे ना देवाचा दिवा आण.
कुठे? हा तर मी तुम्हाला दाखवतो आमचे देव. ओके,
दिवा आण देवाचा मध्ये
हे बघा इकडं आईने पूजा केलेली आहे आता. हे बघा तुम्हाला मी दाखवलं, बोललोच ना की आमचे मम्मीनं देव विकत आणलेत नवीन मूर्ती, पण हे कुठून आणलेत, हे कुठून आणलेत ते हा सांगू शकतो मी, पण ते तुम्हाला ब्लॉग मध्ये नंतर पाहायला मिळेल कुठून आणलेत कसं आणलं ते सगळं तुम्हाला पाहायला मिळेल.
सांगू शकत नाही मला.
ते मी हळूहळू ब्लॉग अपलोड करणार आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. ओके, आणि इकडे आपले स्वामी आहेतच, हे बघा, आणि त्या देवांना आता इकडे ठेवणार आहे नाही.
थांब जरा ठेवू.
आईला पण माईक लावला, आई नीट बोला, तू काय वेगळं बोलू नको, कारण तुझा सगळा आवाज इकडे येणार आहे मोबाईल मध्ये ऐकायला, ठीक आहे. तर तुला आज कसं वाटतंय आई? तुझा इंटरव्ह्यू होतो आज, तुला कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय मला. हे आण अगरबत्ती आण, कापूर आण, देवाचा काम नाही करायचं काय करणार दीदी नाही मग
हे बघा आता मला कामाला लावले आहे ना, त्याच्यामुळे तिला मला काम करायला लागेल. आई कालची अगरबत्ती कुठे आणलेली मी?
आहे नाही तर फोडलं ना ते फोडलाय रे.
गाईस तुम्हाला मी दाखवतो, ठीक आहे. काहीतरी काल मी दादरला गेलो तुम्हाला माहिती, आणि खूप सारे शॉपिंग केली, खूप सारे म्हणजे काय काय आणलं होतं मी, आणि त्याच्यासोबत मला मेकअपसाठी हे मेडिकल मधनं वेट वाईप्स आणले होते, ठीक आहे, माझ्या मेकअपसाठी, ठीक आहे.
काय पण आणते पण सामान नाही तो.
तर हे वेट वाईप्स म्हणजे टिश्यू असते, वेट टिश्यू तो कोणाला माहित असेल तर, हे मला पण माहित नव्हतं आधी, नंतर मुंबईमध्ये आल्यावर माहित झाले मला. तर हे आईनं फ्रीजमध्ये ठेवलं, मी मिरची वगैरे थोडंसं हे पण आणलं होतं, सोया काय बोलतात गाई, काय बोलतात, व्हेजिटेबल्स पण आणलं होतं थोडं, आणि ती सगळं आईने फ्रीजमध्ये ठेवलं, आणि हे पण फ्रीजमध्ये ठेवलं होतं.
काय रे काय
आणि फ्रीजचं नाव काढलं तुम्हाला काहीतरी आठवलंय, मला तुम्हाला काहीतरी दाखवायचंय, एक मिनिट दाखवतो मी. तर आज सकाळचाच किस्सा आहे हा. काय झालं माहिती, आम्ही झोपलो होतो आणि दीदीला जॉबला जायचं होतं सो लवकर, आणि ती काय झालं, तिला मेकअप करायचं होतं, ठीक आहे. कधी कधी मेकअप करते, तिचा मूडवर डिपेंड आहे. तर ती मेकअप करत होता आणि तिनं व्हॅनिटी खोलली माझी, मेकअप वगैरे सगळं केलं, आणि तिनं ती जे हे पॅलेट असते त्याच्यावर ना फाउंडेशन जास्त पडलं, जास्त गेलं. मग ती शहाणीनं काय केलं माहिती का, ते फाउंडेशन वगैरे फ्रीज मध्ये ठेवलं खराब होण्यामुळे. पण <laughs> मी खूप हसलोय, मी खूप हसलोय. मी याच्यावर एक रील पण बनवेल मी, वाटलं तर तुम्हाला मी दाखवतो कसं ठेवलंय ते. हे बघा, एक मिनिट, हे बघा, इकडे तिनं जास्त फाउंडेशन घेतलं होतं, हा ब्लेंडर इकडे ठेवलंय तिनं. किती शहाण म्हणा आहे ना. तर आमची आई करायला लागली देवपूजा आहे ना आई?
वैभव ठीक कर. हो, देवाला निवड त्या स्वामीला ठेवू एक निवड.
हा? हा.
लगेच तिथं ठेवू.
हे पाईप्स नाही काढू इथले.
काढ काढ तिकडे पलीकडे सर, ती काढ की.
काय आमच्या आईला थोडंसं तुम्ही इग्नोर केलं तरी चालेल, कारण आज ती थोडीशी मेसी दिसते, तिलाच कळत नाही काय करावं, कारण ते माईक पण लावले आहे, तो क्लिप लावले नाही का?
काय हो. काय तोच लावलं गेलं.
हम्म?
काढते माईक.
अगरबत्ती कसली मी काल आणली ती आहे ना?
मग कोणची तीच आहे की.
तीच आहे का? नवीन घेतलीस? आणखीन एक देऊ का?
आणायचं पण म्हणत नाही वैभव, तुम्हाला विचारित पण नाही.
हा? काय?
लहानपणापासून तुला सांगितलेलं मी, आण वैभव म्हणलं की मनानं आणतो. एक सांगितलं चांगलं, दुसरं घेऊन येतो.
हो का? बघा माझ्या आई किती माझी तारीफ करते, दीदी पण करत नाही अशी तारीफ.
मग किती वैभव तुला दीदी नाही करीत, दीदी बोलते चांगलं त्याला कळतं.
त्या हे होते बघ, माझी इच्छा होती माझा वैभव कधी येईल.
मला मम्मी कुंकू लावायला लागली.
आला वैभव, मी त्याला कॉल म्हणलं.
थांब रो.
ओय मग ती अगरबत्ती पळून ना चटका बसल.
नाही वैभव, मी काय एवढं कळा कर मला.
अगं तू दिसत ना तू.
दिसते का ना माझ्या?
हा दिसते, छान दिसते. काय माहित मला कशी लावत.
राहू दे आता, लागली कशी तरी तुला तुला पटत पण नाही.
मी बघतो आरशामध्ये, एक मिनिट थांबा. बापरे, ठीक आहे, काय अडचण नाही, मला चालते, कारण मला आता बाहेर नाही जायचं.
राहू दे राहू दे वैभव, आता लागली ना. वैभव इकडे चल, बाहेर जायचं का तुला?
आता आमची पूजा झाली आहे, स्वामींना नैवेद्य ठेवलाय आणि घरातल्या देवांना पण नैवेद्य ठेवला.
थांब वैभव.
आता आम्ही त्याच्यामध्ये इकडे बघा, इकडे ना प्लेट्स या ड्रोन मध्ये जेवायला वाढून बाहेर ठेवणार आहे, मंदिरात ठेवणार आहे.
कसं गुळवून त्याच्यावर सोडणार आहे भातावर न्यायची पंचायती भेट. तिथं काही आहे काय सोय? तिथं आहे ना ते.
कुठं?
कोणचं?
कालचं अगरबत्तीचं मी पॅकेट आणलं होतं ते इकडे पाहिजे.
हे काय इथं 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 ठेवलं मी उभं करून, राहू दे.
एक मिनिट. हा
दे तिथं.
हा तर गाईज मी तुम्हाला बोलून काल दादरला गेलतो नाईटला आणि शॉपिंग केली होती थोडं बहुत. तर मला ना अगरबत्तीचा पॅकेट दिसला होता, हा तर मी घेतला होता. तर ठीक आहे, ह्याच्याबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे की तिकडे ना खूप व्हरायटी होती. काय बोलतात, जास्मिन, मोगरा, आई कमी कमी टाकता नेहला येणार नाही.
कमीच टाकते वैभव, नाही हो पुन्हा खाली.
हा तर मी काय म्हणतो, तिकडे ना खूप व्हरायटी होती, गुलाब वगैरे, चाफा, चमेली वगैरे. आणि तर मी मोगरा आणला होता. ठीक आहे, हा पॅकेट 50 रुपयाचा हा पॅकेट आहे आणि ह्याच्यामध्ये खूप साऱ्या अगरबत्ती आहेत ऍक्च्युअली, मी असं नाही म्हणत की नाही आहेत. तर तिकडे ना जे काही त्यांनी इकडे एवढं पण नाही, क्वांटिटी खूप कमी आहे 50 रुपयामध्ये, पण ठीक आहे, स्टील ओके. असं नाही म्हणत की खूपच कमी आहे, पण नॉर्मल जेवढे 50 आहे तेवढं आहे.
होय वैभव,
तर मी काय म्हणतो, तिकडे ज्यांनी अगरबत्ती असं सॅम्पलला लावून ठेवलं होतं ना, वास यायचा त्याचा, सुगंध यायचा, तो खूप छान यायचा, त्याच्यामुळे मी घेतला. ठीक आहे, अगरबत्ती खूप सुंदर यायचा. पण इकडे आल्यावर आता आईने मगाशी पॅकेट फोडलं. आमच्याकडे खूप अगरबत्ती आहेत, मला माहिती आहे, एका पेज कडून आलेले खूप सारे अगरबत्ती आहेत आणि पण आम्ही तेच यूज करतो.
किती ताटं काढले तर वैभव बोलायचे का? अरे तू कामाच्या नाही. अरे पुढे एक दोन तीन चार कुठे ठेवलं वैभव?
आई मी तुला 5 काढून दिले, तू कुठेतरी एक ठेवलंस तिकडे, माहिती का?
मी नेलंच नाही.
थांब, एका एका थांब, मी काढतो, थांब एक मिनिट थांब.
काढ मग आधी ओतले म्या वाढ मला.
हा तर ना त्याच्यामध्ये ना आल्या अगरबत्ती आणि त्याच्यामध्ये मी मोगरा सिलेक्ट केला आणि केलं पेमेंट. तर आज सकाळी ओपन केलं आईने तेव्हा कळालं की त्याच्यामध्ये अगरबत्ती तर आहेत पण डुप्लिकेट अगरबत्ती आहे, अगरबत्ती सुगंधच नाहीये, काहीच नाही.
असू दे, जाऊ दे, देवाच्या आणली ना डुप्लिकेट नाही म्हणायचं.
हे बघा, वेगळीच पांढरी पांढरी दिसते.
हे बघ.
सुगंध अजिबात नाही अगरबत्ती, नुसतं लावला धुवा येतो आणि 2 मिनिटात अशी अगरबत्ती संपून जाते.
डुप्लिकेट कशाला बोलतो?
तर धुवा त्याचा सुगंध नाही. मी म्हणतोय की तुम्ही जर जेव्हा जाता दादरला वगैरे तर अशा गोष्टीपासून सावध राहावं, ठीक आहे. दादर मार्केटला खूप घडते अशा गोष्टी, तर तुम्ही घेऊ नका असं बोलतोय. तू काय करत आहे आता?
काय करते मी?
आई करत आहे मतलब इकडं ताट करत आहे जेवायला, राईट? आई बोलते <laughs> थांबा, आमचा दरवाजा उघडा आहे.
दरवाजा उघडा राहू दे र, राहू दे दरवाजा उघडा.
राहू दे, राहू दे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. तर आमची दीदी नाही तर आई बोलते, काय बोलली?
लेकरू बाळ.
लेकरू नाही रे पाया पडायला आल्यावरती पाया पडेल स्वामींच्या. आणि आता दीदी नाही, सो आता हे आमचं झालं, मी तुम्हाला दाखवतो एक मिनिट हा. ना होईल तेवढं तिथं बेस्ट दिले आणि पूजा केली आहे. काय बोलणार तू?
काय बोलू आता, दीदीच नाही म्हणून मला आवड, काय करणार? दीदी नाही तर देव दीदी कधी पाठवून देणार?
दीदी कधी येणार आहे?
टाइम तिचा टाइम संपला, शेवटी सोडतील का तिला?
हा, नाही सोडणार. ठीक आहे, काय अडचण नाही, देव नाराज नाही होणार कारण तो पूजा केली.
त्याला माहितीये पोटासाठी आपल्या लेकरू काम करतो.
आमच्या आई किती छान बोलते ना काही, पोटासाठी, पोटासाठी.
मग तू पर गेला, तू पर उगा आला तू आई जो तो आला लगेच पटकन.
हा? मी जवळ होतो त्याच्यामुळे मी आलो.
दीदी येईलच, दीदी कशी आता तिला मॅडम सोडल्याशिवाय कशी येणार?
येईल येईल.
काय असं होतं आमचं छोटीशी पूजा. आणि आता आई जाणार आहे मंदिरमध्ये ठेवायला, मी पण जाईल तिला हेल्प करायला. पण माझं असं म्हणणं आहे की एवढं म्हणणं आहे की देव आहे, देव आहे, ऑब्व्हियसली आहे. आणि मी असं म्हणत होतो की देव असं म्हणत नाही की माझ्यासाठी हे करा, माझ्यासाठी ते करा. कधी कधी म्हणत पण असेल, पण माझं म्हणणं असं की देव असं नाही म्हणत, जेवढं आपल्याच्यानं होत आहे तेवढं आपण केलं पाहिजे आणि ते आपण मनाने केलं पाहिजे, ठीक आहे.
तेवढंच करा. तर बाबा
आपल्या मतलब मनातून केलं पाहिजे, ठीक आहे.
आता
चांगल्या चांगल्या वेने केलं पाहिजे. मग ते देव पाहून हा देव देव ऍक्सेप्ट करतो ते, ठीक आहे.
पालथी मांडी काढ बाबा पुन्हा बघू.
आपण जेवढं कर आणि हा जास्त पण होत नाही आपल्याच्यानं ते. ऍक्च्युअली काय झालं, आमची पूजा चालू आहे, आमच्या ब्राईडचं फोन चालू आहे, तिला ज्वेलरी सिलेक्शन वगैरे करते ती. एकच मिनिट. तर माझं असं म्हणणं होतं की देव म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी आहे. जेव्हा आपण ह्याच्यामध्ये जातो, काय बोलतात, मंदिरामध्ये जातो, तिकडे आपल्याला काय भेटतं? पॉझिटिव्ह एनर्जी भेटते. आपल्या अंगातली निगेटिव्ह एनर्जी जाते आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी. देव म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी थोडक्यामध्ये.
नीट डोळं कर जा, डोळं सरळ कर ना, मोठं डोळं.
हा, सरळ इतके आहे. तर देव म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी. जर आपल्याच्यानं जेवढं घडतंय तेवढं आपण केलं पाहिजे आणि तेवढंच करायचं. आणि
आपल्या वैभव कधी काय घडलंच नाही, जेवढं घडतं तेवढंच करीत राहता.
हा, तेच तेच. आम्ही आमच्या गावाकडे पण खूप सारे प्रॉब्लेम होते आमच्या घरामध्ये, त्याच्यामुळे आम्ही जास्त केलं नाही, त्याच्यामुळे ते चालू आहे.
जेवढं आहे तेवढं करा.
पण हा, आता आमचे दिवस थोडे चांगले येतील वगैरे तेव्हा आम्ही पक्का करेल. आणि आता पण आम्ही खूप प्रामाणिकपणे वागतो, तेच महत्वाचं आहे. देव हा माणसामध्ये पण आहे, तुम्ही प्रामाणिकपणे वागा सगळ्यांशी, देव तुम्हाला भेटेल नक्कीच. आणि आणि मला एक म्हणणं आहे, म्हणायचं की जे पेराल ते उगवेल असं बोलायचंय.
फक्त लोकांचं चांगलं करायचं.
जे तुम्ही लोकांना द्याल, तुम्ही सगळ्यांशी जसं वागाल तसंच तुम्हाला पण रिटर्न भेटेल, एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटेल, फळ भेटेल.
फळ भेटल, फळ फळ भेटल.
आणि जर तुम्ही लोकांशी गद्दारी केली, लोकांशी खूप विकृत मतलब रुडली वागला तर देव पण तुम्हाला तेच देईल.
लोकांचं वाईट चितायचं नाही बाबा,
देव म्हणजे एक युनिव्हर्स आहे ना, का जे तुम्ही पेराल ते.
वाईट चितायचं नाही बाबा.
हा, वाय माझं इकडे चाललंय, आईचं पण तिकडे चालू आहे ऍक्च्युली.
मी तुला काय सांगितलं वैभव, फक्त वाईट लोकांचं चितायचं नाही, लोकांचं वाटावर पडलेलं वस्तू सोनं असलं तरी घ्यायचं नाही.
हा, आमच्या असं खूप वेळा बोलते की वाटावर वाटावर कोणाचं पण सोनं वगैरे असेल ते उचलू नका, उचललं तरी त्यांना रिटर्न द्या.
आणि तीच वैभवला माझ्या वळण फसलेली.
म्हणजे थोडक्यात की काय बोलायचं, कष्टाचं खा, कष्टाचं खूप मतलब पुरत काय कष्टाचं संपत नाही आणि लबाडाचं काय बोलतात ते पुरत नाही, राईट.
कष्टाचं टिकत वैभव. हा, टिकत आहे, पुरत आहे, टिकत टिकत पुरत नाही.
इकडं आहे ना कोणतरी काकू भेटले, त्यांना हळदी कुंकू लावते आता ती.
असं पाच खडे गेलंच नाही मला.
मित्रांनो, आमची पूजा वगैरे झालेली आहे इकडे.
ते आलते ना, त्यांना वाढलं जेवायला.
हा, आम्ही बघितलं, सगळं बघितलं. हे गप्पा मारत होते, मी सगळं बघितलं, मी सगळं ऐकलं काही. आता हे बघू शकता इकडं आम्ही मतलब ठेवलेलं आहे नैवेद्य वगैरे देवाला आणि इकडे आईचं आणखीन चाललेलं आहे. मित्रांनो, मला आता जाम भूक लागली. आता आम्ही मंदिरात आलोय, देवाचं दर्शन वगैरे. देवाला म्हटलं देवा काय बोलले, जेवढं आमची सेवा केली तेवढी हे करून ऍक्सेप्ट करून घे. आणि हा आम्ही म्हणजे आता जेवढं आता हा आताचे दिवस ना आम्ही रेकॉर्ड करून ठेवतोय, ब्लॉग अपलोड करतो आणि सगळ्या गोष्टी करतो. आणि काही दिवसानंतर आम्हाला खूप आठवण नाही ना, जेव्हा आपलं घर होईल, मतलब लवकरच नाही, बट जेव्हा जेव्हा केव्हा घर आम्ही घेता इन फ्युचर कधी माहीत नाही, स्टील तेव्हा आम्ही सत्यनारायणची पूजा करणार घरी किंवा सगळं बाकीचे फंक्शन्स वगैरे करणार तेव्हा ना.
वैभव, तुला सांगते मी, तुला आधी कष्ट करावं लागेल, पुन्हा घर घेऊ शकतो तू आधी.
हो हो करूयात, कष्ट पण करूयात. हो हो हो, ते चालू आहे आई, चालू आहे, सगळ्यांना दिसते आपले कष्ट वगैरे.
मला काय कमवलं
तर मी म्हणत होतो की तेव्हा ह्या गोष्टी खूप आठवण येतील आणि तेव्हा आम्ही हा ब्लॉग बघू, हा व्हिडिओ बघू, let's see काय होतंय ती. नाही एक दिवस होईल आमचं पण घर, पूजा ठेवायला आम्ही आमच्या फ्रेंड्स लोकांना, आमच्या नातेवाईक लोकांना बोलूयात, खूप मोठं म्हणजे सगळं करूयात नाही का. आता छोट्या छोट्या गोष्टी झाल्या, तुम्हाला माहिती आहे किती आम्ही हे करतोय, 7-8 महिने झालं घरामध्ये राहायला तरी पण देवघर नव्हतं किंवा काय नव्हतं. नंतर आम्ही हळूहळू आणलं, हे केलं ते केलं, मम्मी आली, दीदी आली. सो स्टील आता आम्हाला जाम भूक लागली काय, खरंच जेवायचे. मम्मी आता, आई आता हे पोळ्या करते, सो आता मी जेवायला घेतो आणि तुम्हाला दाखवतो मी काय जेवतोय. आणि दीदी पण आहे, दीदी किती वेळ, आणि दीदी येईल आणखीन अर्धा तास येईल दीदी पण, ठीक आहे.
येईल भाऊ आता.
दीदी आल्यावर पण मी ब्लॉग कंटिन्यू करेल. हे मित्रांनो, मला माफ करा कारण मी नंतर ब्लॉग घ्यायचा विसरून गेलो. आणि ॲक्च्युली दीदी खूप लेट आलती आणि नंतर ना मी पण झोपी गेलतो दीदी यायच्या आधी. दीदी इकडे आहे का? दीदीला शेवटी थोडंसं घालूया ब्लॉगमध्ये, तिला आता माहीत पण नाही की ब्लॉग काय केलं. इकडे आहे ना, चल लवकर तुम्हाला दाखवतो काय करते ते. ते बघा, हे बघा तुमची दीदी इकडे दाखव ग, तोंड दाखव. भूत दिसायला लागलीस, मेकअप काय घाण केलास. अच्छी खरंच भूत दिसायला लागलीस तू. इकडे ये ना, अय ब्लॉग मध्ये ये इकडे.
काय बोलू म्हणजे या संत्री खायला.
गाईज खरंच ते किती भूतावून दिसेल, थोडं अलीकडे झूम करता येत नाही मला.
शेफी शेफी लेडी लेडी.
तुला माहिती काल काय ब्लॉग बनवायचे, मग ब्लॉग बघ तू, ठीक आहे?
या हो, बघल की.
बघशील का? आणि तू किती भूतावून दिसते ती पण बघा आता म्हणा खरंच.
तेव्हा भूतान दिसतोय. दाखव.
ये इकडे दाखवतो.
इकडे मला डबा भरायचा.
तू आरशात बघ ना तुझ्या.
अबे खरं सांग रे मला, खरं टेन्शन देऊ नको.
भूत दिसतीस खरंच. तुम्ही सांगा ती काही भूत दिसतीस का चुडेल दिसतीस, सोडा. आता ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आणि तुम्हाला माहिती हे काय मी नवीन नवीन घेतलंय, दीदीची काय जाम जळाली, दीदी एवढी जळाली ना. आणि तुम्हाला माहिती का, कधी कधी मी गाणे वगैरे ऐकत बसलो आणि ती म्हणती एक दे मला, देत असतो जाऊ दे, भिकाऱ्याला दान तेवढंच नाही का.
ए
हे बघ
खरं सांग मला.
खरंच जाऊ दे, असो ते सेट झालं छान दिसलं, जाऊ दे. तर मी काय एक तास लागतो सेट व्हायला,
सेट कधी व्हायचा? अरे किती वेळ झालं मी करून बसले त्याला. नाही सेट झालं तर
मला माहित नाही, मी ब्लॉग घेतोय. तर मी काय म्हणतो ते तुम्ही ना कमेंटच्या साईडला जे हाईप बटन असेल ते हाईप करा आमच्या ह्या व्हिडिओला.
हाय अरे व्हिडिओ.
आणि गाईज हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आम्हाला कमेंटमध्ये. आम्ही कमेंटची वाट बघतो तुमच्या, ठीक आहे. तुमचा अनुभव पण आम्हाला शेअर करू शकता. आणि खरंच
अरे पण कशाचा ब्लॉग बनवला तू सांग मला शॉर्टकट मध्ये.
कालचं मम्मीचं जे देवदेव वगैरे केलं ना ते, तर तुमच्या मम्मी सॉरी आमच्या मम्मीला तुम्हाला बघून कसं वाटलं नक्की सांगा.
होय.
मम्मीसोबत ब्लॉग तुम्हाला आवडेल का बघायला, आणि आजचा ब्लॉग कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा.
हो माझा डब्बा.
Bye guys, thank you so much for watching. हे बघा गावाकडची पोरी कॅरीबॅगमध्ये येते डब्बा.